marathi चित्रपटात चांगली गाणी बनत नाहीत, पण नागेश सुर्वे असं का म्हणाले हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा.
तुमचं ते लेलो बाई चिवडा लेलो संपूर्ण महाराष्ट्र गाजला.
गाजला म्हणजे मी आधी आधीच सांगितलं ना, मी साऊथ इंडियन गाणी पण ऐकायचो, हिंदी पण ऐकायचो आणि त्यातल्या त्यात सगळ्यात कशा टाईपचं म्युझिक सगळ्यात लोकांना आवडते.
हां.
आता मी सांगू का, मी प्रीतीचं जुजू पाणी हे गाणं आहे, हे मी हिंदी पिक्चरसाठी बनवलेलं.
हां. अरे अच्छा.
हां, ओ मेरे गलियों का राजा, ओ मेरे दिल का तू राजा, आजा रे आजा ना, दिल में बसा जाना, मेरे गलियों का राजा.
न न न.
माझं हिंदीकडेच लक्ष होतं. मग मी म्हटलं आता marathi पिक्चर आपल्याला करायचे, तर marathi शब्द टाकू.
आणि हे आलं.
त्या पिक्चरने एवढा बिझनेस केला की आमच्या पिक्चरची फर्स्ट कॉपी येईपर्यंत जो खर्च आला तेवढी रॉयल्टी मिळाली
गाण्यातून मिळाली. वाह!
गाण्यातून. आजही चालूच आहे ते,
ही गाणी आजही तुम्हाला
तशीच तशीच चालू आहेत.
तशीच चालू आहे. गाणी चालतायत, तुमचं मीटर पडलेलं आहे.
मीटर पडलेलं आहे. आता आणखीन फास्ट का झालं मीटर, की ऑर्केस्ट्रातनं ते आणखीन वाजायला लागलेत.
हो, ऑर्केस्ट्रावर आलं, YouTubeवर आलं.
अजरामर गाणी कुठली, तर ती जी ऑर्केस्ट्रा होतो ना त्याच्यामध्ये ही गाणी असतातच. माझं एकच म्हणणं आहे की आज आजच्या तारखेला आणखीन एक गोष्ट सांगतो, आमचे marathi पिक्चर जे कोसळायला लागलेत ना, त्याला कारण आहे की त्याच्यात म्युझिक नाही आहे.
हां. खरं आहे.
मेहनत करा, म्युझिक चांगली गाणी कंपोज करा, रेकॉर्ड करा आणि ती यूट्यूबवर टाका. तुमची गाणी पहिला लोकांना कळू दे आणि मग पिक्चर रिलीज करा.
गाणी
बघा तुमचं पिक्चर नाही चाललं तर काय पण हरेन.
आपली गाणी हेच आपल्या सिनेमाचं वैशिष्ट्य आहे.
मग तुम्ही तुम्ही आमच्या आमचं म्युझिक खाली पाडलंय, त्याला महत्त्व देत नाही आहात, म्हणून पिक्चर सकट ते आता तुम्हाला त्याचं भोगायला लागतंय. आज आमचे कधी आता माझं पिक्चर खरं सांगतो मी, बन्या बापू फक्त म्युझिकवर चाललंय. पिक्चरमध्ये काय होतं, मी त्या पिक्चरमध्ये ॲक्टिंग पण केली आहे.
माहिती आहे, भारत माताला पाहिलं होतं.
हां, तर मला एकच म्हणायचं आहे की म्युझिक इतकं इतकं इझी घेऊ नका म्युझिकला पाडून. त्याची व्हॅल्यूच नाही, त्याचं पिक्चरमध्ये नाव नाही दे, त्याचं काय लिरिक्स रायटरचं पण नाव नाही, काय नाही, मेहनत करायला तयार नाही आहे. प्रोड्युसर पिक्चर बनवतो, सरळ मी सांगतो त्यांना, तो बनवतो आणि आपल्या नातेवाईकाला कोणातरी देऊन टाकतो, म्युझिक तू कर रे, तू गाडी लिही रे. अरे असं असते काय, इतकं इझी नाही. आणि करोडो जे खड्डा पडतो ना त्या वेळेला तरी पण त्यांचे डोळे उघडले नाहीत अजूनही.
हो. नाही, नाही, नाही.
मी तर एखादा निर्माता माझ्याकडे आला आणि त्याच्याकडे पैसे पूर्ण नसतील तर मी त्याला सांगतो, तू भानगडीतच पडू नकोस, अर्धवट पिक्चर राहील, तुझे काय पन्नास साठ लाख असतील ते पण जातील. खरी की नाही गोष्ट? चांगले पिक्चर बनवा, चांगलं म्युझिक बनवा. मी आजही सांगतो, मला घ्या म्युझिक डायरेक्शनला एक पिक्चर आणि माझ्या पद्धतीने गाणी करा, बघा काय होतं ते. ना हिट झालं तर काही पण हरेन, कारण मी बन्या बापूला मी निर्माता असल्यामुळे मला कोणी अडवायला पण नाही डायरेक्टर की ही गाणी अशी चालली पाहिजे तशी, मला जे चांगलं वाटते ते मी करणार. खरी गोष्ट आहे ना? तर असं करा, मग बघा पुढे काय होतं ते. पिक्चर नाही पडणार.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.